बुलडाणा जिल्ह्याचे जिल्हा शल्य चिकित्सकांची बदली करावी सतीशचंद्र रोठे यांची मागणी बुलडाणा जिल्ह्याचे जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर चव्हाण यांची त्वरित बदली करावी बदलीची प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत अठ्ठेचाळीस तासात त्यांना सक्तीच्या रजेवर जाण्याचे आदेश पारित करावेत चव्हाण यांच्या नियुक्तीपासून देण्यात आलेले सर्व प्रमाणपत्र कंत्राट यांची चौकशी करून कायदेशीर कारवाई करावी यांसह अन्य मागण्यांसाठी आझाद हिंद शेतकरी संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष सतीशचंद्र रोठे यांनी आज स्वतःचे तोंड काळे करून अप्पर जिल्हाधिकारी बुलढाणा यांच्याकडे तक्रार केली आहे तर अठ्ठेचाळीस तासात कारवाई न झाल्यास जिल्हा शल्य चिकित्सक यांच्या तोंडाला काळे फासण्याचा इशाराही रोठे यांनी दिलाय ब्युरो रिपोर्ट तेज मराठी न्यूज आता आहे बुलढाणा जिल्ह्याचे जिल्हा शल्य चिकित्सक चव्हाण साहेब यांचा सा भ्रष्ट कारभाराला इथले अधिकारी कर्मचारी कंटाळले त्यांच्याकडून पर्सेंटेज मिल्याशिवाय त्यांचे पगार काढले जात नाही सहा सहा महिन्यापासून त्यांचे पगार पेंटिंग ठेवले जातात त्यामुळे ते रुग्णांना सुविधा देऊ शकत नाही त्यांची मानसिकता खच्चीकरण करण्याचं काम इथलं जिल्हा शल्य चिकित्सक करत आहे रुग्णांना जो आहार दिला जातो जे जेवण दिला जातो नाश्ता दिला जातो त्याच्यामध्ये चाळीस पर्सेंट जर जिल्हा शिल्लक चिकित्सक प भ्रष्टाचाराची मागणी करत असतील तर त्यांना कोणत्या पद्धतीचं जेवण मिळते हे खऱ्या अर्थानं तपासण्याची गरज आहे त्यांना पाण्याची भाजी पाण्याचं वरण जर मिळत असेल तर हा असा भ्रष्टाचारी अधिकारी आमच्या जिल्ह्यात नको आहे त्यांच्यामुळं आणि वरतून त्यांची मगरुरी खूप मोठी आहे ते म्हणतात की मी मुख्यमंत्र्यांचा लोकप्रतिनिधीचा माणूस आहे तुमच्याकडून जे वाहतं माझं ते करून घ्या अशा धमक्या वजा इशारा ते कर्मचाऱ्यांना देता नागरिकांना ना देता या घटनेचा आम्ही निषेध करतो त्यासाठी आम्ही तोंडाला काळं फासलं अठ्ठेचाळीस तासाच्या आत त्यांनी सक्तीच्या रजेवर जावं त्यांची बदली व्हावी अन्यथा ता अठ्ठेचाळीस तासाच्या नंतर आम्ही आमच्या तोंडाला काळे फासणार नाही माझे कार्यकर्ते ते दिसतील तिथं त्यांच्या तोंडाला काळे फासतील हा आदर्श निवडणूक संहितेचा भंग होऊ नये याच्यासाठी मी माझ्या स्वतःच्या तोंडाला काळं फासलं जर अठ्ठेचाळीस तासाच्या त्याची बदली झाली नाही तो सक्तीच्या रजेवर गेला नाही तर आम्ही त्यांच्या तोंडाला काळे फासण्याचे आदेश मी जाहीरित्या या ठिकाणी देत तुणा। तुणा। गोरा हो काळा अधिकाऱ्यांच्या कारभारामुळे आम्हाला तोंड काळा करावं लागला अठ्ठेचाळीस तासात अशा अधिकाऱ्यांची तडकाफडकी बदली झाली पाहिजे किंवा त्यांना सक्तीच्या सुट्टीवर पाठवल्याच गेलं पाहिजे अन्यथा आम्ही त्यांच्या तोंडाला काळे फासणार आहोत आचारसंहितेचा भंगही होऊ नये नागरिकांना त्रासही होऊ नये त्यांच्या मागण्यांची सुद्धा झाली पाहिजे या अनुषंगानं आम्ही हे स्वतःच्या तोंडाला आज काळात असलो